कुणाल कामरा कॉन्ट्रोवर्सी नक्की आहे तरी काय? कोण आहे हा कुणाल कामरा? सध्या त्याच्याबद्दल इतकं का बोललं जातंय? असा त्याने नक्की केले तरी काय? पाहुयात lokshevayच्या स्पेशल रिपोर्टमध्ये. नमस्कार, मी स्नेहल चौधरी, lokshevayमध्ये आपलं स्वागत आहे. कुणाल कामरा हा मूळचा पंजाबी वंशाचा आहे, पण त्याचा जन्म मुंबईतील माहीमचा आहे आणि तो स्टँडअप कॉमेडियनचं काम करतो. 2013 पासून त्याने मित्रांच्या सल्ल्याने हे काम सुरू केले. नोटबंदीवर केलेल्या एका व्हिडिओमुळे सोशल मीडियावर तो व्हायरल झाला होता. कुणाल कामरा यांची शटअप या कुणाल या व्हिडिओ सिरीजने प्रचंड लोकप्रियता मिळवली, जिथे ते विविध राजकीय विषयांवर आणि सामाजिक मुद्द्यांवर व्यंग करत असतात. 2020 मध्ये त्यांनी एका भारतीय पत्रकारावर केलेली वादग्रस्त टिप्पणी, विशेषतः एका प्रसिद्ध पत्रकार आणि टीव्ही चॅनलवरील व्यक्तीवर अनेक विमान कंपन्यांकडून निलंबित होण्याचे कारण बनली. त्यामुळे त्यावर अभिव्यक्ती स्वातंत्र्य आणि सेन्सरशिपच्या मुद्द्यांवर मोठा वाद उभा राहिला. कुणाल कामरा यांच्या वादग्रस्त टिप्पण्या आणि त्यांच्या राजकीय विषयांवरील हास्यपूर्ण आणि तिखट टिप्पणीची एक मोठी चर्चा 2020 मध्ये झाली. त्यांनी भारतीय पत्रकार अरुण पुरीवर केलेल्या एका टिप्पणीमुळे आणि त्यांच्यानंतरच्या काही घटनांमुळे त्यांना मोठ्या प्रमाणावर मीडिया व सोशल मीडियावर प्रसिद्धी मिळाली. त्यांच्या व्यंगचित्रांच्या आणि राजकीय टीकांमुळे कुणाल कामरा यांच्या वादग्रस्त कॉमेडीने अनेक ठिकाणी विरोध आणि समर्थन मिळवले. सध्या कुणाल कामरा सगळीकडेच चर्चित आहे. लोकांचा रोष ओढून घेण्याची ही कुणाल कामराची पहिली वेळ नाही. या अगोदरही त्यांनी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर टीका केली होती. त्याचबरोबर गृहमंत्री अमित शहा, अर्थमंत्री निर्मला सीतारामन, सुप्रीम कोर्ट, पत्रकार अर्णब गोस्वामी यांच्यावरही त्यांनी यापूर्वी टीका केली होती. कुणाल कामरा हे मोदी सरकारवर आणि त्यांच्या धोरणांवर टीका करणारे एक प्रमुख व्यक्तिमत्व आहे. त्यांच्या विनोदी शैलीत ते भारतीय सरकारच्या निर्णयांवर आणि राजकीय प्रणालीवर सट्ट्या पद्धतीने टिप्पणी करतात. यामध्ये ते भारतीय जनतेच्या दृष्टीने सरकारच्या धोरणांचा विरोध करत असतात. त्यांचे हसवणारे पण राजकीय विषयांवर आधारित विनोद अनेकदा सरकारच्या कार्यप्रणालीवर टिप्पणी करतात, ज्यामुळे त्यांच्या कामावर वाद निर्माण होतो. कुणाल कामरा यांनी भारतीय सरकारवर अनेक वादग्रस्त टीका केल्या आहेत. त्यांना मोदी सरकारच्या धोरणांचा विरोध असतो आणि ते त्यावर टीकास्त्र चालवतात. त्यांच्या विनोदी शैलीत ते सरकारचे निर्णय, राजकीय पक्षांचे वागणे आणि त्यांच्या धोरणांच्या परिणामांचा विरोध करत असतात. या टीकांमुळे त्यांना सोशल मीडियावर भरपूर प्रतिक्रिया मिळाल्या. कुणाल कामरा यांनी आपल्या कॉमेडीमध्ये महाराष्ट्रातील सत्ताधारी पक्षांवरही टीका केली आहे. विशेषतः देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली भाजप सरकारवर त्यांच्या कॉमेडीमध्ये राजकीय पक्ष आणि सरकारी धोरणांवर त्याने तिखट व व्यंगात्मक टिप्पणी केली. आता त्याने महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर त्यांची टीका करणारं एक गाणं त्याच्या एका शोमध्ये त्याने विनोदीरित्या गायले.
त्यात त्याने आपल्या स्टँडअप शोमध्ये देशद्रोही गद्दार हा शब्द वापरला, मात्र त्याने एकनाथ शिंदे यांचे नाव घेतले नाही. हा व्हिडिओ त्याने सोशल मीडियावर शेअर केल्यानंतर राजकीय वाद निर्माण झाला. कामराने त्याच्या शोमध्ये हम होंगे कामयाब ऐवजी हम होंगे कंगाल हे गाणं वापरून एक व्यंगात्मक गाणे सादर केले. त्याचे प्रत्युत्तर शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी नंतर खार येथील हॅबिटेट कॉमेडी क्लबमध्ये तोडफोड करत दिले. शिवसेनेचे आमदार मुरजी पटेल यांनी कामरा यांच्या विरुद्ध मुंबई पोलिसात तक्रार दाखल केली. त्यानंतर खार पोलीस ठाण्याने या प्रकरणाचा तपास सुरू केला आहे. खार पोलिसांनी कामराच्या मुंबईतील घरी समन्स पाठवले आहेत. पोलिसांनी पाठवलेल्या समन्समध्ये त्यांना हजर राहण्याचे आदेश दिले आहेत. मिळालेल्या माहितीनुसार कुणाल कामरा सध्या महाराष्ट्राच्या बाहेर आहे. त्यामुळे हे समन्स त्यांना व्हॉट्सअपवरही पाठवण्यात आले होते. मुंबईतील हॅबिटेट स्टुडिओची तोडफोड केल्याप्रकरणी पोलिसांनी 40 शिवसेना कार्यकर्त्यांविरुद्ध गुन्हा दाखल केला. तसेच राहुल कनालसह इतर 11 कार्यकर्त्यांना अटक करण्यात आली. मात्र नंतर त्यांना जामीनही मिळाला. यावर कुणाल कामरा उत्तर देत असं म्हणतोय की मी माफी मागणार नाही. कामरा म्हणाला, मी माफी मागणार नाही आणि माझ्या या जमावाच्या भीतीने पलंगाखाली लपणार नाही. त्यांनी स्टुडिओमधील तोडफोडीचा निषेध केला आणि स्पष्ट केले की हॅबिटॅट किंवा कोणतेही अन्य प्लॅटफॉर्म त्यांच्या विधानांसाठी जबाबदार नाही. कुणाल कामराच्या या सर्व वक्तव्यावर एकनाथ शिंदे यांची काय आहे प्रतिक्रिया? तर शिंदे म्हणाले, अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे, पण त्याला मर्यादा असायला हवी. त्यांनी कामराच्या वक्तव्याची तुलना एखाद्या विरुद्ध बोलण्यासाठी सुपारी घेण्यासारखी असल्याचे म्हटले. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यावर प्रतिक्रिया देत म्हणाले की कोणालाही त्यांच्याबद्दल अशा प्रकारे अनादर करण्याचा अधिकार नाही. हे पूर्णतः चुकीचे आहे. तुम्ही कॉमेडी आणि व्यंग जरूर करा, पण जर कोणी अपमान करत असेल तर ते सहन केले जाणार नाही, असा स्पष्ट इशारा देवेंद्र फडणवीस यांनी दिला. ते पुढे म्हणाले, हे अत्यंत अनुचित आहे. कामरांनी माफी मागावी. ते संविधानाचे पुस्तक दाखवत आहेत, पण त्यांनी खरोखर संविधान वाचले असेल किंवा त्यांची संविधानावर माहिती असेल तर संविधानानेच याबाबत स्पष्टपणे मार्गदर्शन केले आहे. मुंबई पोलिसांनी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर केलेल्या वक्तव्यावरून कुणाल कामराला दुसरे समन्स पाठवल्यानंतर या कॉमेडियनने पुन्हा सरकारवर टीका केली. यावेळी त्याने केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांच्यावर लक्ष साधत एक व्यंगात्मक गाण्याचा व्हिडिओ प्रदर्शित केला. गेल्या 5 दिवसात हा त्याचा तिसरा व्हिडिओ आहे आणि त्यातील नवीनतम व्हिडिओ 26 मार्च रोजी पोस्ट करण्यात आला. या व्हिडिओमध्ये कामराने 1987 मध्ये प्रदर्शित झालेल्या मिस्टर इंडिया या चित्रपटातील आयकॉनिक गाणे हवा हवाई याला एक नवा ट्विस्ट दिला. हे गाणे मूळतः एक महिन्यापूर्वी मुंबईतील खार येथील हॅबिटेट कॉमेडी क्लबमध्ये रेकॉर्ड करण्यात आलेल्या कॉमेडी स्पेशलचा भाग होते आणि ते गेल्या रविवारी यूट्यूबवर अपलोड करण्यात आले.
या प्रकरणाला अधिक रंग देत कामराने बुधवारी हा व्हिडिओ पुन्हा शेअर केला. यावेळी त्याने पॉपकॉर्नचे इमोजी जोडले. याचा अर्थ गेल्या वर्षी थिएटरमध्ये पॉपकॉर्नच्या वेगवेगळ्या जीएसटी दरांवर झालेल्या चर्चेवर सूचक टोला मारल्याप्रमाणे घेतला जात आहे. कुणाल कामराने बॉलिवूड स्टुडिओ टी सिरीजवर टीका केली आहे, कारण त्यांनी त्याच्या नव्या स्टँडअप स्पेशल नया भारतवर यूट्यूबवर कॉपीराईट उल्लंघनाचा दावा केला आहे. या विशेष कार्यक्रमात महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर केलेल्या विनोदांमुळे वाद निर्माण झाला आहे. टी सिरीजने दिल तो पागल है या चित्रपटातील भोली सी सूरत आंखों में मस्ती या गाण्याच्या वापरासंदर्भात कॉपीराईट उल्लंघनाची नोटीस दिली आहे. सोशल मीडिया प्लॅटफॉर्म एक्स ट्विटरवर पोस्ट करताना कामराने लिहिले, हॅलो टी सिरीज, चमचेगिरी बंद करा. तसेच पुढे जोडले, पॅरोडी आणि व्यंग हे कायद्याने फेअर यूज अंतर्गत येते. मी मूळ गाण्याचे बोल किंवा ओरिजिनल संगीत वापरलेले नाही. त्याने पुढे लिहिले, भारतातील प्रत्येक मक्तेदारी म्हणजे माफियापेक्षा काही कमी नाही. त्यामुळे कृपया हा स्पेशल व्हिडिओ हटवण्यासाठी बघा किंवा डाउनलोड करा. आता या वादावर पुढे काय होणार? पोलीस या प्रकरणाचा तपास करत आहेत. कामराचा फोन आणि अन्य उपकरणे तपासली जाण्याची शक्यता आहे. दरम्यान कामराने पुन्हा एक नवीन व्हिडिओ पोस्ट करून शिवसेनेवर टीका केली आहे. कुणाल कामरा माफी मागेल का, की सरकारविरुद्ध त्याची ही चुरस अशीच चालू राहील, हे आता नक्कीच एक प्रश्नचिन्ह सर्वांच्या मनात उपस्थित करत आहे. आणि या प्रकरणाचा अंत कसा आणि कधी होईल हे नक्कीच पाहण्यासारखे ठरणार आहे.